जर का गुन्हा दाखल झाल्यावर तो खोटा आहे हे लक्षात आलं तर आपल्याला पोलिसांकडे न्याय मागता येईल, तपासामध्ये न्यायालयाकडे न्याय मागता येईल. आपल्याला रीट पिटिशन हायकोर्टात दाखल करण्याची प्राविधान कायद्यानं दिलेलं आहे. आपण न्यायालयात जर आपण पोलिसांनी आपलं म्हणणं ऐकलं नाही खोट्या गुन्ह्याच्या बाबत, जर आपलं लोअर न्यायालय कनिष्ठ न्यायालयाने आपलं ऐकलं नाही तर त्याच्याविरुद्ध आपण हायर म्हणजे हायकोर्टात उच्च न्यायालयात आपण याचिका दाखल करून रिट पिटिशन दाखल करून आपण रेमेडी मागू शकतो. खोटा गुन्हा जर दाखल झाला तर बऱ्याचदा मी म्हणजे बऱ्याचदा पोलीस ऑफिसरला सुद्धा ते लक्षात येतं आणि मग ते तपासामध्ये जर का ते गुन्हा निष्पन्न झाला तर एकशे एकोणसत्तर करून त्याला सोडून द्यायचे प्राविधान आहेत. हा झाला एक प्रकार. दुसरा, खोटा गुन्हा दाखल झाला, त्याचं चार्जशीट दाखल झालं आणि ती केस चालली, ती केस चालल्यानंतर नुसता आरोपी निर्दोष झाला तर त्याला कुठलीही रेमेडी नाही. मात्र जर निकालपत्रामध्ये न्यायाधीशांनी हा गुन्हा अमुक अमुक खोट्या मोटिव्हसाठी अमुक अमुक अल्ट्रियर मोटिव्ह ठेवून फिर्यादीने दाखल केला आहे असे जर का रिमार्क असतील, जर का न्यायालयाच्या असं निदर्शनास आलं की हा नुसता गुन्हा खोटा तर नाहीच परंतु ह्याच्या मागं अशी अशी कारणं आहेत होण्याची, गुन्हा दाखल होण्याची, आणि जर का अशी असं जर का न्यायालया न्यायालयाने निकालपत्रात म्हटलं असेल तर आरोपीला मॅलिशियस प्रॉसिक्युशन या सेक्शनखाली, म्हणजे पूर्वी मॅलिशियस प्रॉसिक्युशनला I P C खाली दोनशे अकरा सेक्शन मानलं जायचं, आता त्याला बी एन एस खाली दोनशे अठ्ठेचाळीस आहे. मॅलिशियस प्रो प्रॉसिक्युशन म्हणजे पूर्व पूर्वग्रह दूषित असा अशी दिलेली तक्रार, तर अशी जर का तक्रार न्यायालयात साबित झाली तर आरोपी त्या न्यायालयाचा निकाल झाल्यानंतर त्या निकालपत्र वाचून निकालपत्र घेऊन त्या आरोपीच्या विरुद्ध त्या त्या फिर्यादीच्या विरुद्ध मॅलिशियस प्रॉसिक्युशनचा गुन्हा दाखल करू शकतो आणि असा गुन्हा दाखल झालेला त्याच्यात स्वतःचा पुरावा देऊन न्यायालयाचं निकालपत्र देऊन असा गुन्हा त्या फिर्यादीच्या विरुद्ध साबितही होऊ शकतो आणि त्या फिर्यादीला शिक्षाही होऊ शकते. तर आपल्याकडे मॅ जर का गुन्हा दाखल झाल्यावर तो खोटा आहे हे लक्षात आलं तर आपल्याला पोलिसांकडे न्याय मागता येईल, तपासामध्ये न्यायालयाकडे न्याय मागता येईल. आपल्याला रीट पिटिशन हायकोर्टात दाखल करण्याची प्राविधान कायद्यानं दिलेलं आहे. आपण न्यायालयात जर आपण पोलिसांनी आपलं म्हणणं ऐकलं नाही खोट्या गुन्ह्याच्या बाबत, जर आपलं लोअर न्यायालय कनिष्ठ न्यायालयाने आपलं ऐकलं नाही तर त्याच्याविरुद्ध आपण हायर म्हणजे हायकोर्टात उच्च न्यायालयात आपण याचिका दाखल करून रिट पिटिशन दाखल करून आपण रेमेडी मागू शकतो. त्याच्यामध्ये जर आपण आपले पुरावे दाखल देऊ शकलो, त्याच्यामध्ये जर का आपण आपला ग्रीवन्स दाखल करू शकलो तर न्यायालय असा खोट्या पद्धतीचा झालेला गुन्हा रद्दबादल करू शकतं आणि न्यायालय त्या आरोपीला डिस्चार्ज करून दोषमुक्त करू शकतं. अशा बऱ्याचदा पिटिशनमध्ये उच्च न्यायालय फिर्यादीला दंडात्मक प्रोव्हिजन पण आहे, दंड पण करतात. आणि अशा वेळी बऱ्याचदा जर का आरोपीनं केलेला रिट पिटिशन मान्य झालं, आरोपीनं केलेलं रिट पिटिशन मान्य झालं तर अशा रिट पिटिशनमध्ये आरोपीला डिस्चार्ज करून फिर्यादीला दंड किंवा शिक्षा द्यायचे प्रायोजन प्रायोजनसुद्धा उच्च न्यायालयाकडे आहे. आणि असे आपण बऱ्याचदा गोष्टी घडलेल्या बघतो की आरोपीला ह्या खोट्या गुन्ह्यातून नुसतं न्यायालयाने मुक्तच केलं नाही, डिस्चार्जच केलं नाही, तर फिर्यादीला दंडसुद्धा ठोठवलेला आहे. त्यामुळे कुठल्याही फिर्यादीनं कधीही खोटा गुन्हा दाखल करताना ह्या सगळ्या गोष्टीचा नीट विचार केलेला पाहिजे, अदरवाईज हे सगळं बुमरँग त्याच्यावर उलटू शकतं.